नमस्कार, मी ऋषिकेश जोगदंडे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा the times of पुसदच्या एका नवीन आणि विशेष अशा भागामध्ये तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. सर्वप्रथम तुमच्या सर्व प्रेक्षकांचे खूप खूप आभार. NPH घोटाळा अंतर्गत जे जवळपास 2500 ते 3000 क्विंटल धान्य घोटाळा जो आपण अक्षरशः बाहेर काढलेला आहे, त्यामुळे अधिकाऱ्यांचे आणि चक्क कंट्रोल डीलरचे धाबे दणाणले आहे. आज दुपारीच आपण एक पोस्ट केली होती, त्या संबंधी सुद्धा असे बरेच मेसेज आम्हाला येऊन पडलेले आहे की यानंतरचा भाग कोणता, सलग चालणारी ही सिरीज आणि त्यामधला हा तिसरा भाग, त्यामध्ये सुद्धा आज एका विशिष्ट अशा विषयावर आपली एक आणखी नवीन कॉल रेकॉर्डिंग आलेली आहे, तीच आपण आजच्या विषयातून, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सर्वप्रथम प्रसिद्ध करणार आहे. आपण थोडक्यात विषयाचं महत्व आणि जे काही थोडक्यात सारांश मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो. NPH घोटाळा, NPH योजनेअंतर्गत तहसील कार्यालयामधून जवळपास जो व्यक्ती विकत धान्य घेऊ शकतो त्याच्यासाठी शासकीय दरामध्ये धान्य हे कंट्रोल डीलर मार्फत विकले जाते आणि अशा जवळपास pusad मधल्या 25 डीलरचे नाव आपण आपल्या पहिल्या एपिसोडमध्ये दाखवले होते. त्यापैकी 5 डीलरना अक्षरशः जवळपास 450 ते 500 क्विंटल धान्य हे त्यांच्या दुकानावर, त्यांच्या गोडाऊनवर अक्षरशः पोहोचले. तहसीलदारामार्फत सुद्धा एक आपल्याला पत्र मिळाले, परंतु त्यामध्ये सुद्धा तहसीलदार साहेबांनी सुद्धा चक्क दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला. आता ते विषय काय तो आपण समोर आणखी यामध्ये मांडण्याचा प्रयत्न करू. सर्वप्रथम जे आपले तक्रारदार आहे शब्बीर खान, तुम्हाला माझा पहिला प्रश्न आहे या विषयामध्ये, जे मी पहिले सुद्धा प्रश्न केला होता की प्रकरण मॅनेज करण्यासाठी कोणामार्फत ऑफर आली का, हे सांगा.
हो, नमस्कार. माझं नाव शब्बीर खान. या प्रकरणामध्ये मला मॅनेज करण्यासाठी बरेच कॉल आले. तिच्यातून एक कॉल आहे अमजद बिल्डरची, जे स्वतः कंट्रोल डीलर आहे आणि त्यांनी पण पैसे भरलेले आहे.
हम्म
त्यानंतर ती पहिली कॉल जी मला आली ती 17 जानेवारीला, 16 तारखेला मला हे प्रकरण कळलं.
हम्म
मी ते त्याबाबत ऑनलाईन तक्रार केली. नंतर 17 तारखेला मला यांचा फोन आला अमजद बिल्डरचा. 17 तारखेनंतर मी त्यांना ठीक आहे म्हणलं, पाहू. त्यानंतर 24 जानेवारीला पुन्हा त्यांचा मला फोन आला. त्यांनी म्हणलं की तुम्हाला जे डीलर आहे भेटायला तयार आहे, ज्यांनी धान्य उचलला ते तुम्हाला भेटायला तयार आहे आणि ते तुम्हाला पैसे द्यायलाही तयार आहे. त्यांनी मला पैशाची ऑफर दिली 4 ते 5 हजार रुपये.
बापरे, म्हणजे 50 ते 60 लाख रुपयाचा त्यांनी घोटाळा केला, जे एक प्रकारे एक वर्षामध्ये आपण पकडू, आणि 4 ते 5 हजाराची ऑफर सुद्धा आली.
आली.
त्यानंतर तुम्ही काय म्हटले?
मी म्हणलं 4 ते 5 हजार रुपये तुम्ही ठेवा, 20 ते 25 हजार मी तुम्हाला देतो,
<laughs>
असं बोलणं झालं. नंतर कॉल रेकॉर्डिंग मध्ये तुम्ही ऐकलंच.
हो, सर्व स्पष्टीकरण आपल्या जनतेने सुद्धा ऐकलं आणि त्याचमुळे कुठंतरी अधिकाऱ्यांचे आणि या कंट्रोल डीलरचे धाबे दणाणलेले आहे. आणखी सुद्धा जी दुसरी रेकॉर्डिंग आहे ती अमजद बिल्डर यांचीच आहे. त्यामध्ये त्यांनी चक्क मान्य केलं की किती डीलरना माल मिळाला, कशा प्रकारे मिळाला, ते आपण आता सद्यस्थितीमध्ये कॉल रेकॉर्डिंग चालूच करणार आहे, त्यामध्ये सुद्धा ऐकू. परंतु विशेष म्हणजे नुकतंच आपल्या पुसदमधून लातूरलाच, बरोबर ना, लातूरला ASO पदावर म्हणजे पुरवठा निरीक्षक त्याच्या वरच्या पदावर गेलेले रावलोड साहेब यांची सुद्धा पुसदमध्ये पार्टनरशिप आहे.
लातूरला.
कंट्रोल डीलरशी एका अधिकाऱ्याची पार्टनरशिप आहे, गोडाऊन मध्ये तो सुद्धा पार्टनर आहे. ही सुद्धा धक्कादायक बाब सदर कॉल रेकॉर्डिंगच्या माध्यमातून आम्हाला समजलेली आहे. सर्वप्रथम आपण ती कॉल रेकॉर्डिंग ऐकू.
हाँ, वालेकुम सलाम.
सलामकुम.
बोलो ना बड़े भाई.
अभी जा रहा था मैं सर के इधर ही थोड़ा। अरे मैं क्या बोल रहा था, मेरे को फोन आया था हमारे अध्यक्ष का.
हम्म.
वो बोले उनको बोलो, मतलब बोलो बोलो तो क्या है भाई, मैं मेरा उनका बहुत अच्छा दोस्ताना है.
हो.
और वो बचका नहीं बात मेरे को जमते नहीं, बोला कि तुम बात करो, रुकाओ, ये करो, क्या है खुला बोलो कि इतना देते तो बोला एक काम करो तुम खुद आओ,
हम्म हम्म
तुम अपन दोनों बैठ के बोला अंकल बात करेंगे. तो हाँ बोले मैं आता, बोले पहले सब डीलरों को पूछता बोले.
हम्म
वो बहुत ही बोल रहे बोले, अरे बहुत उन्होंने बोल दिया बोला, इसका मतलब थोड़ी उन्होंने बोले बोला सामने वाले को बोले बोला कि ये गलत है इतना भी बोलना.
हम्म.
<clears throat> तो वो बोल रहे थे जैसा कि बोलो बोले एक दो दिन थोड़ा ये करो, हम जाके बात करते सब. मैंने अब डाले नहीं डाले मेरे को मालूम नहीं उसकी.
तुम कहाँ है अभी?
मैं घर पर हूँ.
घर पे है क्या?
हाँ क्यों भैया?
मिलेंगे ना अपन.
हाँ बोला मैंने वो पालटिया को, पालटिया चौहान है ना हमारा अध्यक्ष हो.
हम्म. नंदू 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 बाबू.
हाँ हाँ नंदू बाबू, उसको माल गया ना, हमारे को आया था फोन में उसका.
हाँ, उस सबसे कम दिए उसको.
हाँ.
सबसे कम दिए हो, ज्यादा ज्यादा.
नहीं मेरे को उसने ये बात बोला, देखो बोले अमजद बोले भतीजे बोले देखो मेरे को परेशानी अपन कम वाले है बोले बहुत, जो ज्यादा है बोले उनको परेशानी है बोले, जिसका ज्यादा दिया वाला है बोले तो उसको देना पड़ेगा बोले ज्यादा, अपने को तो है क्या बोले, उसको भी कितना दिए क्या मालूम नंदू को, तुम्हारे मालूम ही आदमी उसकी.
हाँ. हम्म. हम्म. हाँ. हाँ, कम दिए उसको.
हाँ,
15-20 क्विंटल ही दिए वो, ज्यादा मांगने के चक्कर में ये सब वो कर रहा हो. वो ज्यादा मांग रहे हो, मेरे को ज्यादा होना बोल रहे हो और बढ़ाओ बोल रहे हो.
कौन?
वो नंदू भाऊ.
नंदू भाऊ का तो चलेगा ना माल?
हाँ, नहीं नहीं, मान लो इनका आया ना हो, जिया का आया तो दोनों तीनों दुकानों का. और हम्म.
तीनों दुकान का आगा था नहीं उसका? चार सर तो बोले बोले दिया को दिया नहीं बोले, एक ही दुकान को दिया बोले धनकिशोर.
नहीं, जो ये आबिद चला रहा ना गली में की, उसको भी आए वाला है, बसंत नगर की दुकान को भी आए वाला है, धनकेश्वर को भी गए वाला है, क्योंकि वो दोनों दुकानों में रावरोड साहब पार्टनर है ना.
हाँ. हाँ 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 हाँ, बिल्कुल सही बात है. पंडित करके इसमें भी है.
हाँ, पंडित करके इसमें भी है, साजिद के साथ, सादिक भाई के साथ है.
हाँ, मालूम नहीं.
तीन दुकानों में साहब की पार्टनरशिप है.
ऐसा क्या नहीं, तीन तीन नहीं ना, दो चुना इसमें भी पंडित करके इसमें कहा है?
पंडित करके जो सादिक भाई चला रहे ना, इसमें पार्टनर है वो.
ऐसा क्या?
और गली में जो आबिद चला रहा अपना जिया भाई का भाई, उसमें है, और दनकेश्वर वाली में.
हाँ हाँ हाँ, ऐसा है क्या?
तो तीनों में पार्टनर है, तो पहले इनको निकालेंगे ना वो.
ओ नहीं, वो तो क्या बोला मेरे को चौहान साहब क्या बोले, अमजद भाई बोले एक ही दुकान को दिया है बोले उसके.
882 नंबर कोण बोलायचं? 882 नंबर संपर्क ना.
नहीं नहीं नहीं, वो तीनों को गया और इसको आ गया, क्या नाम है तुम्हारा, जायसवाल को.
हाँ, जायसवाल को करेक्ट. आणि पालत्या गोया नहीं नहीं, पालत्या गोया काय पाच बरोबर है ना.
तो चार कुछ आया अभी. हाँ, तो अभी क्या है, अब ये लोग खुश क्यों हो रहे हैं अमजद भाई?
कौन?
पैसे भरने वाले कि भाई हमने खाली पैसे भरे, माल नहीं उठाए, इसलिए खुश हो रही है.
हाँ हाँ हाँ
मगर तुमने पैसे तो ज्यादा भरे ना भाई तुम्हारे माल से.
हाँ, वो तो देखो वो तो हो जाएगा, पर जिसने उठाया वो तो ज्यादा ज्यादा क्यों फंसे, क्योंकि वही दिए कैसा साहब ने इतना माल यहाँ आ रहा ना, हाँ उठा.
फिर तो तुम्हारे को भी पैसे ज्यादा भरने लगा है तो अलाउ क्यों करे साहब ने?
हाँ वो देखो, वो तो अलाउ उन्होंने करे, वो गलती किसकी है? अब तुम्हारे मैंने बोलते कि शब्बीर भाई इतना है नहीं, तुम्हारे ऑफिस से आया तो तुम्हारे तो भरना पड़ेगा ना उतना, क्या हमने कोई डिमांड थोड़ी करे.
हाँ, नहीं नहीं नहीं, डिमांड नहीं करे. जैसा जैसा भाई आप मिसाल के तौर पे तुम भाई है मेरे, ये अपनी दोनों की बात, ओ ये दोनों भाइयों की बात समझ लो.
हाँ हाँ
भाई अमजद भाई को 20 क्विंटल का है
हाँ
यूनिट, अमजद भाई ने 45 क्विंटल का कौन से मकसद से पैसे भरे?
हाँ सही है. नहीं नहीं, मकसद नहीं, अब वो जो दिए अपने को चला नहीं दिए ना उन डायरेक्ट काट के.
हम हाँ ना, सुनो ना, तो तुमको समझता नहीं क्या भाई 20 क्विंटल के पैसे इतने हो रहे हैं, मैं इतने पैसे क्यों भरूं?
एक अपनी दोनों भाइयों की बात, ये मैं अभी देखो लिस्ट मैंने अभी तक डाला नहीं, लिस्ट मेरे पास है।
हाँ हाँ, सही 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 बात है।
तुमको कल पूछा मैंने, तुमने बोले भाई है।
नहीं नहीं नहीं, वो आया था, मेरे को आया था करके तुम्हारा फोन लगा, मेरे को अभी आया, वो बोले मैं pusad पहुंचता।
हाँ तो सुनो ना, मैंने नाम नाम अभी किसी ग्रुप पे किसी इस पे डाला क्या?
मैंने बोला भाई नहीं
आज कुछ डाला क्या मैंने?
नहीं नहीं डाले, बोला ना मैंने, ये बोला कि हाँ
मैं आज लिस्ट डालने वाला था सबके नाम की, जिसने भरे जिसको माल मिला उसकी लिस्ट, जिसको जिन्होंने पैसे भरे उसकी लिस्ट, लेकिन तुम्हारा नाम देख के मैंने तुमको पहले फोन लगाया।
हाँ हाँ हाँ
बोला भैया तुम्हारा नाम तो दिख रहा हो लिस्ट में।
हाँ, बोला ना मैंने लिस्ट में ये करके तो हाँ हाँ,
हाँ तुमने तो मैं इसलिए खामोश बैठ गया अभी। तो तुम ये बात पे से सोचो ना कि भाई अपन अपने वजह से सामने वाला रुके हुआ है अभी तक।
अभी मैं जा रहा हूँ ऑफिस पर।
हाँ हाँ
हाँ, ऑफिस पर जा रहा मैं बात करता नंदू धुमक, नंदू पालता जो है ना, वो आता बोले मेरे को उसका फोन आया था।
हाँ। हम्म हम्म
वो क्या है बोले अमजद भाई तुम्हारी बात सुनता है, बोला बात सुनता बोला बचकानी हरकत करने लगा, अरे मेरे को भेजो उसके पास। और बाद में बोलो कुछ भी बोलेंगे तुम क्या हम 5 और 10 देते, तो बोला वो भाई मेरे से नहीं होते, बोला वैसे काम।
हम्म हम्म
खुला बोला भैया मैंने,
हम्म हम्म हो।
तुम कुछ भी बोल रहे, बोला देखो तुम इधर दे रहे तो इधर मैनेज करो कुछ ना कुछ।
हम्म
और देखो बोला नंदू भाऊ तुम बुरा फंस जाएंगे इसके अंदर, तुमने माल उठा लिया वाला बोला ऑलरेडी।
हो
और हम तो सीधा बोलेंगे भाई कि भाई हमने भरे हमारे था, पर तुम्हारे पास माल ऑलरेडी आगा और तुम्हारे स्टॉक बताना पड़ेगा।
हो <coughs> हो। नहीं अब
इंक्वायरी अच्छी खासी इंक्वायरी बैठती बोला, क्या मजाक समझ रहे क्या बोला, बोला उसको बहुत बड़ी इंक्वायरी बैठने वाली बोला इसके ऊपर, क्योंकि वो आदमी के इसमें कभी कोई फंसा नहीं, पर आप बरोबर फंसे बोला।
हो। हम्म। सही है सही है।
हाँ, हमारा क्या बोला, हमारा कुछ नहीं।
देखो अपने को तकलीफ किसको नहीं देने की अमजद भाई।
हाँ
अपन गांव के लोग हैं, ये सब अपने जितने भी है सब गांव के लोग हैं, और ये कई सालों से चलता, अपन कभी किसको तकलीफ देना नहीं चाहते और अभी भी अपन तकलीफ देना नहीं चाहते।
हाँ हाँ ना, सही है, ठीक है। अपन मैं क्या बोल रहा, मैं नंदू को बोला मैं जा रहा अभी इधर काम से साहब के इधर, मेरे कागजात है थोड़े, वो जाके मैंने क्या नंदू को फोन लगा के तुम्हारे फोन लगा था।
हो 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 हो। ठीक है ठीक।
हाँ, सलाम अलैकुम।
लगाओ हाँ वाले।
नुकतंच आपण कॉल रेकॉर्डिंग पूर्णपणे ऐकलेली आहे. त्यामध्ये आपण ऐकलं की जे अमजद बिल्डर आहे त्यांच्या मार्फत चक्क यामध्ये अतिशय मोठमोठे असे खुलासे सादर केले आहे. त्यामध्ये सर्वप्रथम नंदू पालतिया चव्हाण यांच्याशी कशा प्रकारे त्यांना माल मिळाला अशा प्रकारचं बरंचसं संभाषण त्यामध्ये आहे. AB Jaiswal, बरोबर ना,
प्रकाश जैसा।
प्रकाश जयस्वाल, सॉरी, जे प्रकाश जयस्वाल आहे त्यांना सुद्धा माल मिळालेला आहे. आणि विशेष म्हणजे जे शेख जिया शेख हारून
हो।
त्यांना सुद्धा यामध्ये त्यांच्या 3 दुकानांना माल पोहोचलेला आहे. आणि मुळात ज्याप्रमाणे तुम्हाला मी स्टार्टिंगला सांगितलं होतं रेकॉर्डिंगच्या पहिले की कुठेतरी पुरवठा निरीक्षक राहुल साहेब यांची पण त्या दुकानामध्ये, कंट्रोलच्या दुकानामध्ये पार्टनरशिप आहे, तर ते हीच दुकान आहे. किती मोठी धक्कादायक बाब म्हणाव की एक बाहेरचा अधिकारी पुसदमध्ये येतो आणि पुसदच्या कंट्रोल डीलरशी संगनमत करतो, पार्टनरशिप करतो आणि त्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार करतो. एकच व्यक्ती तीन तीन कंट्रोल चालवत आहे. आता मुळात ज्याप्रमाणे आता आम्ही थोडं पार्श्वभूमी तुम्हाला मी सांगतो. प्रभाग क्रमांक आम्हाला मिळालेल्या गोपनीय, विश्वसनीय आणि पुसदमध्ये सद्यस्थितीमध्ये चर्चा चालू आहे. प्रभाग क्रमांक 7, 8, 9 या तिन्ही प्रभागामध्ये जे आता मी नाव घेतलं, शेख जिया शेख हारून आणि अमजद खान बिल्डर यांच्याच मार्गदर्शनाखाली येणारे प्रभाग. आणि जर यांचे पार्श्वभूमी बघितली, आपले अमजद खान बिल्डर हे काँग्रेस पार्टीचे अल्पसंख्याक विभाग उपाध्यक्ष यवतमाळाचे आणि जे शेख जिया शेख हारून हे pusad शहर अध्यक्ष काँग्रेस पार्टी. कुठेतरी एक बघू शकता की एवढ्या जेही काही भ्रष्टाचार आपल्याला दिसत आहे, कुठेतरी काँग्रेस पार्टी यामध्ये मोठ्या प्रमाणावर इन्व्हॉल्व होताना दिसत आहे किंवा त्याच्यातले अधिकारी पदाधिकारी यामध्ये मग मोठ्या नेत्यांचं समाविष्टीकरण नसेल का किंवा आहे तर ते सुद्धा भाग आपण लवकरच आपल्या चॅनलच्या माध्यमातून प्रसारित करण्याचा प्रयत्न करू. परंतु जे पुसदमध्ये अशा प्रकारचं वातावरण किंवा ह्या ज्या घटना समोर येत आहे, कितपत योग्य कितपत अयोग्य आणि या अशा कंट्रोल डीलरला या राजकीय नेत्यांचं किती मोठं पाठबळ म्हणावं, जेणेकरून एवढा मोठा व्यवहार हे त्यांच्या माध्यमातून ते करण्याचा प्रयत्न करत आहे. परंतु आणखी एक आम्हाला अशी सुद्धा गोपनीय आणि विश्वसनीय माहिती मिळालेली आहे. थांबा थांबा, आणखी बराच मोठा व्हिडिओ बाकी आहे. तहसीलदार साहेबांचे आणखी खुलासे बाकी आहे, त्या संबंधी सुद्धा पत्र मिळालेलं आहे. आणि ज्याप्रमाणे मी पुन्हा विषयावर येतो, या विषयाला दाबण्यासाठी पुसदच्या एका आमदाराकडे सुद्धा कंट्रोल डीलर अधिकारी जाऊन पोहोचलेले आहे, भेटलेले आहे. त्या आमदाराचे नाव आपण समोरच्या भागामध्ये रिव्हील करणार आहे. परंतु एक पुसदमध्ये असं सुद्धा म्हणत आहे की जेवढेही सत्ताधारी आणि विरोधी गटामधले जेवढेही पुसदचे नेते आहे, ज्याप्रमाणे काँग्रेस असो, भारतीय जनता पार्टी असो, सद्यस्थितीमध्ये जी भारतीय जनता पार्टी सत्तेत आहे, त्या पार्टीचे नेते, वरिष्ठ लेवलचे नेते कुठेतरी विरुद्ध पार्टी जी काँग्रेस पार्टी आहे यामधल्या नेत्यांना वाचवण्याचा प्रयत्न करत आहे. म्हणूनच कुठेतरी हे जे सद्यस्थितीमध्ये ज्यांचं भांड उघड पडलं ते स्वतःचा जीव वाचवण्यासाठी पुसदच्या एका आमदाराजवळ गेलेले आहे, अशी विश्वसनीय माहिती आपल्याजवळ आहे. असो, यावर सुद्धा आपण पुढच्या भागात विचार मंथन करू. परंतु आणखी एक ज्या विषयावर ज्याप्रमाणे तुम्हाला म्हटलं होतं की तहसीलदार साहेब यांनी सुद्धा खोटा अहवाल दिलेला आहे. आता तो विषय काय, आपण जे तक्रारदार आहे त्यांच्याकडून थोडक्यात जाणून घेण्याचा प्रयत्न करू. तुम्ही आम्हाला माहिती मिळाली आहे, तुम्ही एक RTI टाकला होता, माहितीचा अधिकार अधिनियम 2005 अन्वये तुम्ही काही माहिती मागितली होती, तर ती माहिती काय होती ते सर्वप्रथम सांगा आम्हाला.
NPH कोटामध्ये शिल्लक गोडाऊनमध्ये धान्य किती आहे याबाबतची मी त्या तहसीलदार साहेबांना माहिती मागितली होती.
हम्म हम्म हम्म
तर त्यांनी माहितीमध्ये माझा प्रश्न असा होता की डिसेंबरमध्ये
हम्म हम्म
31 डिसेंबर ते 29 जानेवारीपर्यंत आपल्या पुसदच्या गोडाऊनमध्ये किती धान्य शिल्लक आहे, कोणता NPH कोटाचे, तिच्यात गहू आणि तांदूळ किती शिल्लक आहे याची मी माहिती मागितली होती.
हम्म हम्म हम्म
तर साहेबांनी मला माहिती दिली की NPH कोटामध्ये जे धान्य शिल्लक आहे ते डिसेंबरमध्येही तेवढाच होता जे 29 जानेवारीला 2024ला शिल्लक आहे, म्हणजे धान्य जसाच तसंच होता. तर आता याच्यात मोठा प्रश्न असा पडते, जे आपण कॉल रेकॉर्डिंगमध्ये ते या ऐकलं असेल, 5 डीलरला जे धान्य भेटला ते कोणता धान्य वाटप केला याची माहिती यांच्याजवळ नाही.
हम्म हम्म हम्म
म्हणजे NPH कोटाचा धान्य पहिले याला वाटण्यात आला आणि हे जे मला माहिती दिली हे खोटी माहिती आहे. हे पाचही डीलरनी धान्य उचलला होता. या कॉल रेकॉर्डिंग मध्ये आपण ऐकलं, हिच्यात नंदू पालतिया, प्रकाश जयस्वाल आणि शेख जिया शेख हारून यांचे 3 दुकान, एक वसंतनगरची, दुसरी सरिता हंसची जे चालू होते जोडलेली आणि तिसरी धनकेश्वरची. आता याच्यात सर्वात महत्वाची गोष्ट ही आहे की हे जे शेख जिया शेख हारून आहे याचा जवळ कोणताही दुकान चालवायचं लायसन्स नाही,
अरे बापरे.
यांच्या जवळ कोणतीही दुकान चालवायचा लायसन्स नाही किंवा जे परवाना भेटते प्रत्येक डीलरकडे ते परवाना राहते, ते परवाना यांच्या जवळ नाही.
हम्म
हे यांच्या आईच्या नावानं दुकान चालवते, यांच्या आईच्या नावावर एक दुकान आहे, बाकी जे दोन दुकान जोडलेले आहे ते सरिता हंसचं आहे आणि एक दनकेश्वरचं आहे. हे दोन्ही दुकान, आता दनकेश्वरची जे दुकान आहे हे याच्या नावावर आहे,
शेख जिया शेख हारून.
शेख हारूनच्या नावावर आहे, शेख जिया शेख हारूनच्या नावावर आहे. त्याच्याजवळ लायसन्स नाही, कोणताही परवाना नाही. तर ही दुकान याला याच्या नावावर कशी काय जोडण्यात आली, याला कशी काय अलाव केली, हे सर्वात मोठा प्रश्न.
बरोबर.
दुसरा एक आहे, अमजद बिल्डर जे आहे हे बी जे दुकान डीलर नाही, याच्या जवळही परवाना नाही. हे एक बचत गट आहे, शमीम महिला बचत गट या नावानं ते दुकान यांना भेटलेलं आहे आणि यांची जी आई आहे ते त्यांचे अध्यक्ष आहे. परंतु हिच्यात बी खूप प्रश्न आहे. ते दुकान तसे चालू शकत नाही, ते बचत गटचा ठराव पाहिजे, त्या ठरावची मंजुरी पाहिजे, ते असो. दुसरा ते म्हणजे आपण पुढच्या भागात घेऊ.
पुढच्या भागात घेऊ.
तर हा जे त्यांनी मला माहिती दिली, ही माहिती सरासर खोटी आहे. कारण की पाचही दुकानदारांनी ते धान्य उचलला होता आणि डिसेंबरमध्ये जानेवारी 10 ते 15च्या दरम्यान हे धान्य उचलण्यात आला. मग धान्य उचलला तर मग हे जसं का तसं कसं राहिलं, हे प्रश्न मोठा आहे. म्हणजे डिसेंबरमध्येही तेवढाच होता आणि जानेवारीमध्ये 29 तारखेला बी तेवढंच धान्य आहे, हे कसं आलं? त्याला मग कोणतं माल दिला, धान्य दिलं?
आता थोडक्यात मी या विषयाचं स्पष्टीकरण करतो. ज्याप्रमाणे आता दादांनी सांगितलं की आता तुम्हीच कॉल रेकॉर्डिंग ऐकली, त्यावरच तुम्ही पूर्णपणे जज करू शकता. तुम्ही पूर्णपणे तुम्हाला विषय समजला सुद्धा असेल की जे नंदू पालतिया चव्हाण हे एक आहे, त्यानंतर प्रकाश जयस्वाल आणि त्यानंतर शेख जिया शेख हारून यांचे 3 दुकानं, एकूण 5 व्यक्ती. अमजद बिल्डर यांनी सांगितल्याप्रमाणे ते स्वतः एक डीलर आहे असं आपण समजू, म्हणजे डीलर नाही, त्यांचा शमीम बचत महिला गट, परंतु ते चालत असल्यामुळे त्यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांना जास्त माहिती आहे. त्यांच्याच प्रमाणे त्यांनी सांगितल्याच प्रमाणे त्यांच्या रेकॉर्डिंग प्रमाणे 5 जणांना माल मिळालेला आहे NPH कोट्या अंतर्गत, तेही वाढीव माल मिळालेला आहे. वाढीव विषय इथे खटकतो तेव्हाच की वाढीव माल घेण्याचं कारण काय, एक्स्ट्रा पैसे देऊन माल घेण्याचं कारण काय, त्यामुळेच हा घोटाळा कुठेतरी समोर आला. असो, ज्याप्रमाणे 5 जणांनी माल उचलला, त्यांना माल मिळालेला आहे. तर ज्याप्रमाणे तहसीलदारांनी जे कोठा दिला होता, आता मी जे यांना माल मिळण्याची दिनांक आहे 10 जानेवारी ते 15 ते 20 जानेवारीच्या मधामध्ये या 5 व्यक्तींना माल मिळालेला आहे. आणि सदर तहसीलदार साहेब pusad महादेव जोरावर साहेब यांच्याच पत्रामध्ये उल्लेखित आहे की 31 डिसेंबर 2023 ला NPH कोट्याचा होता धान्य गहू 439.82 क्विंटल आणि तांदूळ होता 502.30 क्विंटल, हे शिल्लक होता 31 डिसेंबर 2023 ला. 31 डिसेंबर 2023 ला 5 जणांना माल वाटप झाला 10 ते 20 जानेवारी 2024 च्या मधामध्ये. माझ्या विषयाकडे लक्ष देऊन द्या. त्यानंतर 29 जानेवारी 2024 ला NPH Kota यामध्ये सुद्धा त्याची आपल्याला आकडेवारी आली आहे. त्यामध्ये सुद्धा 439.82 क्विंटल जे 31 डिसेंबर 2023 ला कोटा होता. यामध्ये पत्र सुद्धा सलग आपल्या समोर चालत असेल, तुम्हाला सुद्धा समजलं पाहिजे काय खरं काय खोटं. त्यानंतर तांदूळ 502.30 क्विंटल जे 31 डिसेंबर 2023 लाच धान्य होतं, तेच धान्य 29 जानेवारी 2024 ला दाखवण्यात आलं. मग ज्याप्रमाणे अमजत बिल्डर यांनी सांगितल्याप्रमाणे 5 जणांनी जे माल उचलला पैसे भरून, ते कसं काय घडलं, ते प्रकार काय म्हणाव? तहसीलदार साहेब यामध्ये सुद्धा इन्व्हॉल्व नाही तर त्यांचा सुद्धा हात यामध्ये असेल का? ते सुद्धा यामध्ये रंगलेले आहे का? त्यांनी सुद्धा आर्थिक देवाणघेवाण करून यास पूर्णपणे मान्यता दिलेली आहे का? त्यांचा सुद्धा कृपा आशीर्वाद या 25 कंट्रोल डीलरवर आणि पुरवठा निरीक्षक जे सद्यस्थितीमध्ये गेलेले आहे रावलोड साहेब यांच्यावर तर नाही? असे बरेच प्रश्न इथे मोठ्या प्रमाणावर उपस्थित होतात, कारण की जे आपली एक प्रकारे शृंखला चाललेली आहे. 2 व्हिडिओ पडले, आजचा तिसरा व्हिडिओ पडत आहे. यामध्ये सुद्धा आपण याच विषयासंदर्भात अतिशय पोटतिडकीने सांगण्याचा प्रयत्न करत आहे. आत्ताच काहीच दिवसापूर्वी एक अधिकाऱ्यांना CEO Santosh काहीतरी व्यक्तींचं नाव आहे, त्यांना कारावासाची शिक्षा सुनावण्यात आलेली आहे. 48 ट्रक धान्य घोटाळा प्रकरणामध्ये ती सुद्धा बातमी आपल्या जवळ आहे. महाराष्ट्रामध्ये 2 किंवा 3 दिवसापहिले अतिशय मोठ्या प्रमाणावर गाजली. अधिकाऱ्यांना चक्क जेलची हवा खायला लागली. एवढं खतरनाक जेही काही प्रकरण यामध्ये घडू शकते आणि घडायलाच पाहिजे कुठेतरी. अशा भ्रष्ट अधिकाऱ्यांना आता CEO class 1 अधिकारी त्यांना सुद्धा जेलची हवा खावी लागली. या विषयाचं गांभीर्य संबंधित अधिकाऱ्यांनी सुद्धा ओळखायला पाहिजे. जर नसेल समजत तर आम्ही आहेच, जे कागदोपत्री जेही काही आम्हाला शासन दरबारी मांडता येईल ते सर्व आम्ही मांडू आणि होईल तेवढी कडक शास्ती. आणि ज्याप्रमाणे जे आता मी तुम्हाला उदाहरण दिलं की त्या अधिकाऱ्यास CEO पदावरच्या व्यक्तीस कारावासाची शिक्षा माननीय न्यायालय यांच्या मार्फत सुनावण्यात आली. हा अगदी 1 किंवा 2 दिवसा पहिलेचा प्रसंग आहे, अगदी महाराष्ट्रात पूर्णपणे गाजलेला आहे. परंतु तहसीलदार मार्फत सुद्धा जे काही खोटा पत्रव्यवहार केला हा कितपत योग्य? तुम्हाला आठवण असेल पहिल्या भागामध्ये, व्हिडिओच्या पहिल्या भागामध्ये सदर तक्रारदार यांच्या मार्फतच सांगण्यात आलं होतं की एक चूक लपवायसाठी त्यांनी दुसरी चूक केली. आता ती चूक काय होती तुम्हाला थोडक्यात सांगतो मी, कुठेच जाऊ नका. अगदी रोमांचकारी आपला व्हिडिओ हा सुरू आहे आणि अगदी आपल्या जिव्हाळ्याचा प्रश्न आपला इथे आपण मांडण्याचा प्रयत्न करत आहे. ज्याप्रमाणे आता मी तुम्हाला पुन्हा विषयावर येतो की NPH चा जेव्हा यांनी तक्रार केली, 5 जणांना माल मिळाला होता, परंतु कुठेतरी 20 जण हे राहिले होते. त्यांनी पैसे तर भरले होते परंतु त्यांना माल मिळाला नव्हता. आणि जेव्हा तक्रारदार यांनी तक्रार केली तेव्हा कुठेतरी हे विषयांतर व्हायला पाहिजे म्हणून त्या 5 जणांचा माल हा NPH मधून PHH दाखवण्यात आलेला आहे. हा सुद्धा सगळ्यात महत्वाचा आणि गंभीराचा प्रश्न आहे. असो, आता जे तक्रारदार आहे, आम्हाला अशी सुद्धा माहिती मिळाली की तुम्ही कोणती तरी पावती वगैरे मिळणार आहे.
हो, ते मी माहिती मागितली आहे. चालान जे भरते ना, जे चालान भरायचं राहते डीलरला प्रत्येक तहसील ऑफिसमधून हे चालान भरावं लागते कोणतंही धान्य उचलण्यासाठी.
हा म्हणजे हा हम्म हम्म
तर हे चालान यांनी भरलेलं आहे, तर हे बँकेमध्ये भरावं लागते आणि याचे 3 परत असते.
हम्म हम्म हम्म
एक परत जाते डीलरला, दुसरी ट्रान्सपोर्टेशनला आणि तिसरी तहसीलला जमा राहते.
हम्म हम्म
तर ते मी माझी मागितलेली आहे, ते 1-2 दिवसात भेटेल नक्कीच. परंतु असं वाटते की हा प्रकरण जसं जसं गाजणार आहे तसं ते आपली माहिती लपवण्याचा प्रयत्न करणार.
100% आजच्या या पत्रातून सदर पत्राचा मी तुम्हाला क्रमांक सुद्धा सांगतो, दिनांक सुद्धा सांगतो. क्रमांक ऑब्लिक अ ऑब्लिक का ऑब्लिक पुरवठा ऑब्लिक कावी ऑब्लिक 32 ऑब्लिक 2024 या क्रमांकाचं हे पत्र आहे. पत्र आहे 22/2/2024 च. आता जे शासकीय अधिकारी आहेत, वरिष्ठ अधिकारी, कर्तव्यदक्ष अधिकारी यांनी खरंच या विषयाकडे गांभीर्याने लक्ष देणं अतिशय गरजेचं आहे. ज्याप्रमाणे 48 ट्रकाची हेराफेरी, धान्याची हेराफेरी करणाऱ्या CEO पदावरच्या व्यक्ती जर जेलची हवा खाऊ घालू शकतात, आमच्या पुसदला तर 3000 क्विंटलचा विषय आहे. 3000 क्विंटल एवढा मोठा, आणि फक्त हा 1 किंवा 2 वर्षाचा आहे. आम्हाला सूत्रांकडून अशी सुद्धा माहिती मिळाली की यापूर्वी सुद्धा सदर पुरवठादारांनी पैसे हे भरलेले होते. त्यावेळेस सुद्धा अशाच प्रकारचं काहीतरी प्रकरण घडलं, परंतु ते प्रकरण दबलं. परंतु हे प्रकरण दबणार नाही. 100% या विषयाच्या बुडाशी जाऊन जे काही सत्य आहे ते सत्य नक्कीच आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून आणि तक्रारदार यांच्या मदतीने 100% आपण आपल्या जनतेसमोर मांडणार, अधिकाऱ्यां कर्तव्यदक्ष अधिकाऱ्यांसमोर मांडणार, जेणेकरून अशा फसवेगिरी करणाऱ्या अशा भ्रष्टाचारी, त्यामध्ये क्लास 1 अधिकारी असो, क्लास 2 अधिकारी असो किंवा चक्क चपराशी का असो ना, त्यास आपण वेळ परत्वे शास्त्रीची दंडात्मक कारवाई करून जेलची हवा सुद्धा घालण्यासाठी प्रयत्नशील राहू.
आणखीही काही बोलायचं आहे का तुम्हाला आणखी?
नाही, आता पुढचं.
आता जे काही या विषयासंदर्भात आणखीही आपल्याजवळ कॉल रेकॉर्डिंग आहे. सदर ही फक्त आपण 6 ते 7 मिनिटाची कॉल रेकॉर्डिंग ऐकलेली आहे अमजद खान बिल्डर यांची. यानंतर चक्क 17 ते 18 मिनिटाची कॉल रेकॉर्डिंग आहे आपल्याजवळ आणि तीही कोणाची, तर ज्या व्यक्तीकडे 3-3 कंट्रोल आहे, ज्या व्यक्तीकडे जो व्यक्ती 3-3 कंट्रोलचा डीलर आहे, शेख जिया शेख हारून यांची जवळपास 17 ते 18 मिनिटाची कॉल रेकॉर्डिंग आपल्या जवळ आहे. ती सुद्धा आपण पुढच्या भागामध्ये बघणार आहे. नक्कीच या विषयाला आपण अतिशय चांगला जे एक शेवट देऊ आणि यामध्ये गोरगरीब सामान्य जनतेलाच कुठेतरी एक न्याय देण्याचा प्रयत्न करू, कारण की हा जो धान्य आहे ते गोरगरीब सामान्य जनतेच्या हक्काचा आहे. शासन अरबो रुपये करोडो रुपये खर्च करतात, परंतु हे या साखळी शृंखलेमधलेच चोर अधिकारी ही सुविधा तो लाभ जनतेपर्यंत पोहोचूच देत नाही. हा फक्त pusad तहसील कार्यालयाचा फक्त एकच विषय झाला, असे शेकडो प्रश्न आहे आणि त्या शेकडो प्रश्नाला वाचा फोडण्यासाठी आपण सुद्धा हजारो व्हिडिओ टाकणार आणि नक्कीच यावर एक सकारात्मक कारवाई करणार. अशाच प्रकारच्या बातम्यांकरिता आणि समोरचा भाग बघण्याकरिता नक्कीच आपल्या चॅनलला जर कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, युट्यूबला सबस्क्राईब करा, आपल्या फेसबुकला माझ्या नावानेच अकाउंट आहे ऋषिकेश जोगदंडे, त्यावर सुद्धा फॉलो करू शकता. आपल्या इंस्टाग्रामला the times of pusad नावाने आपलं स्वतःचं अकाउंट आहे, त्यावर सुद्धा तुम्ही फॉलो करू शकता. आणि नवनवीन अपडेट करिता, समोरच्या अपडेट करिता, भ्रष्टाचारी अधिकाऱ्यांच्या पोलखोल करण्याकरिता आणि त्यावर तुमचा तुम्ही अभिप्राय देण्याकरिता बघत राहा the times of pusad. धन्यवाद.
नमस्कार.